नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आपण आमदार निरंजन डावखरे यांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्या घरी आपण बघू शकतो बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सुंदर अशी फुलाची आरास करण्यात आलेली आहे. आपण आमदार निरंजन डावखरे यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. सर, सर्वप्रथम तर गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. राज्य महोत्सवाचा दर्जा मिळालेला आहे, एक उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे, महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे.
मी सगळ्यात पहिले तर ठाणे लाईव्हच्या सगळ्याच प्रेक्षकांना आज गणेशोत्सवाच्या मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो आणि निश्चितच राज्य शासनाने अतिशय महत्त्वाचा निर्णय हा आपल्या सगळ्यांसाठी घेतलेला आहे. प्रत्येकाच्या मनातला निर्णय हा घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना हे राज्य सरकार, माननीय शिंदेसाहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, यांच्याबरोबर यांच्या सोबतीने अतिशय कल्याणकारी आणि अतिशय महत्त्वाचे, अतिशय जिव्हाळ्याचे प्रश्न हे सातत्याने सोडवण्याचं काम करतंय. आपण बघितलं की काही महिन्यांपूर्वीच केंद्र शासनाने मराठी भाषेलाही अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा निश्चितपणे एक अभिमान वाढवण्याचं काम सातत्याने या सरकारने केलं. मी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, अठरा वर्षांची परंपरा आहे, अनेक सामाजिक राजकीय विविध क्षेत्रातील मान्यवर आपल्या बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. आज कोण कोण मान्यवर येणार आहेत?
आज सगळेच मान्यवर या इकडे आमंत्रित आहेत आणि निश्चितच सगळेजण दरवर्षीप्रमाणे या इकडे कुटुंबाबरोबर दर्शनाला येत असतात. एक जिव्हाळ्याचा, एक आनंदाचा आणि एक महत्त्वाचा क्षण आमच्या सगळ्यांसाठी असतो आणि त्याच्यामुळे आपुलकीने सगळेजण येत असतात, बाप्पांच्या दर्शनाला येत असतात, कुटुंबाची भेट या निमित्ताने होत असते.
विघ्नहर्त्याकडे काय मागणं आहे?
गणपती बाप्पांच्या चरणी एकच प्रार्थना आहे की सगळ्यांच्या घरी सुखसमृद्धी आणि भरभराटी येऊ दे. जो निर्णय हे राज्य शासन घेत आहे, जे कल्याणकारी निर्णय हे राज्य शासन घेत आहे, त्याच्या माध्यमाने लोकांच्या घरी समृद्धी नांदू दे.
नक्कीच आपण आमदार निरंजन डावखरे यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आणि त्यांच्या घरी आपण पाहू शकतो लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सुंदर अशी फुलांची आरास करण्यात आलेली आहे आणि सहकुटुंब आपण बघू शकतो त्यांनी प्राण प्राणप्रतिष्ठा केलेली आहे बाप्पाची आणि सकाळपासूनच अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर त्यांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी येताना आपल्याला पाहायला मिळतं. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.